तुतारीचा प्रवास करून शेवटी आम्ही चिपळूणात पोचलोय. आणि चलो बडे, हा चूल पेटलेले आहे चांगले.
तर नमस्कार मंडळी, नवीन चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज चाललेलो आहे गावी तुतारी एक्सप्रेसने. तर आजचा व्हिडिओ असणार आहे तुतारी एक्सप्रेसचा, dadar वरून पकडणार आहे. आणि मित्रांनो, नवीन चॅनल ब्लॉगसाठी सुरू केलेला आहे आणि त्याच चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, तर नक्कीच बघा. तर मित्रांनो, आज चाललो आहे चिपळूणात. चिपळूणातून मग पुढे काही काम आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच सर्व. तर आता वाजलेले आहे जवळजवळ, माझ्या घड्याळमध्ये बघतो तर साडेदहा वाजलेत. तर आता घरातून निघायचं आहे. जवळजवळ तीन चार बॅगा आमच्या भरलेल्या आहेत, कारण ज्याच्यासाठी चाललेलो आहे तो ब्लॉग पुढच्या आठवड्यात येणार आहे. ते सर्व सामानाची गडबड आहे, जमवाजमव आहे. आणि आता आपण मुंबईवरून काही सामान आम्ही जमा करून घेऊन जातोय, तर त्याचा देखील व्हिडिओ येईलच ह्याच चॅनलवरती. तर आता कशी गडबड झाली आहे, एक चॅनल जो पहिला माझा आहे तो लोककलेवर संदर्भात व्हिडिओ असतात, शक्तितुरा असेल, नमन असेल आणि सर्वच गोष्टी म्हणजे भजन, त्या प्रकारचे सर्व व्हिडिओ त्या चॅनलवर असतील. तर आणि हा नवीन चॅनल जो आहे तो आता नवीन सुरू केलेला आहे. ब्लॉग असतील, गावी जो जातो आपण येतो, कुठं बाहेर गेलो फिरायला गेलो त्या संदर्भातील व्हिडिओ असतील त्या चॅनलवरती. तर मित्रांनो, तीन चार बॅगा आत्ता भरलेल्या आहेत. तर इथून मी आणि समर चाललो आहे आणि अक्षरा आणि जिजाला श्राव्याला घेऊन नाही जाणार आहे आता, त्या पुढच्या टायमाला येणार आहेत.
कोणत्या टायमिंगला आम्ही हे घेऊन जाणार?
आणि हे पेन्सिलचं काय काय बोलतो त्याला,
लाईट पेन.
लाईट पेन्सिलचा टोपण, आता आपल्या भाषेत आता असंच बोलूया.
आणि ते थोडं ते रेट सगळी रेट येतं, मग नंतरला ते ग्रीन आणि रेड.
हां, ग्रीन आणि रेड लाईट येते याच्यामध्ये आणि ती बंद पण आपण करू शकतो. अशी जिजाकडं सर्व त्याची आयडियाज आहेत बंद करायचे पण.
अशी वन आणि अशी अशी वन, अशी अशी वन.
हा तशी चालू. चल, तर पुढच्या टायमाला जिजा आणि साव्या सर्व जाणार आहेत गावी. पण पुढच्या टायमाला जेव्हा जाणार आहे तेव्हा मी एकटा जाणार आहे आधी, आणि श्राव्या, जिजा आणि अक्षरा ह्या नंतर येणार आहेत.
माझी एक्झाम चालू होणार तेव्हा आम्ही जाणार.
हा, तेव्हा एक्झाम जिजाची संपलेली असणार आणि पुढच्या आठवड्यातच आमचा पुन्हा प्रवास असणार आहे कोकणचा.
तेव्हा आम्ही जाणार.
कोकण म्हटलं की जीव की प्राण असतं. तर आता सध्या या बॅगा घेतलेल्या आहेत आणि महत्त्वाचा विषय म्हणजे नारळ, मुंबईवरची नारळ पण नेणार आहोत गावाला लावायला, देवारात ठेवतात ती, ती सुद्धा नारळ घेऊन जाणार आहेत. आणि कोण कोण आता आम्ही आहे ते मी तुला सा तुम्हाला dadar लाच दाखवतो. समर असणार आहे आणि एक समरचा मित्र आहे, असे आम्ही तिघजण जातोय तुतारीने चिपळूण. तर चला व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ मी जसे जमतील तसे बनवणार आहे, तुम्हाला पण आवडतीलच नक्की. तर चला, तू आता नको येऊ, हां, नंतर तुम्हाला घेऊन जाईल. हां, आणि आता
तेव्हा तुम्ही रेती करायला जाणार, आम्ही जाणार.
तुम्ही जाणार आणि मी इथंच राहू. अरे
तुम्ही दोघं काय फिरून येणार, तुम्ही इथंच राहायचा, आम्ही जाणार कुठली बालाजी गाडी पकडणार आणि बसणार चांगला मुंबई घाट.
हां,
चला
मुंबई घाट कुठला? चिपळूणला जाणार आपण,
मी तर तुमच्या गावाला जाणार.
मुचरीत येणार आहे. हा, अरे जिजा तर आमच्या गावाला येणार आहे, माझ्या मुचरीत, मुचरी मुचरीत येणार आहे.
आणि आम्ही सगळी
आहा आहा, स्टेप कुठली आहे जिजा तुझी? तर चला, अशीच मजेशीर गोष्टी होत राहतील. भेटूया आपण dadar ला, जसा जमेल तसा व्हिडिओ. चलो बाय, तुम्हाला पण बाय सर्वांना, आणि मी पण निघतो.
बाबा.
A one seventeen, A one eleven, Bandra twelve, S seven thirteen, S six fourteen, S five fifteen, S four sixteen, S three seventeen, S two eighteen, S one nineteen, general coach twenty, terminating at Thane twenty-first and three B twenty-second. Platform क्रमांक दहा वर आले आहे. दो zero one one Bandra
कोकण कन्या गाडी आली आहे, पण आपल्याला त्या गाडीने जायचं नाही आहे. आपल्याला पकडायची आहे तुतारी गाडी. तर हा अकरा नंबरला येते. तर अजून टाईम आहे. आणि कोकण कन्या गाडी आली आहे आणि आपल्याला जायचं आहे ते अकरा नंबरलाच आहे. ही दहा नंबरला लागते. ती तुतारी गाडी आहे ती बारा वाजता म्हणजे पावणे बाराला बहुतेक लागते. तर dadar ला पोचलेलो आहे, बघूया किती वाजता येते. आता सर्व कोकणकर हा प्रवास अनुभवणार आहेत गणपतीतच. पूर्ण प्लॅटफॉर्म खाली झाला आहे अकरा नंबर. जेवढी गर्दी होती ना तेवढी जनरलमध्ये पूर्ण आत शिरले. आणि आपला आहे एस सेवन. चला मित्रांनो, गाडी सुटलेली आहे आता. आपला स्लीपरचा डबा आहे एस सेवन, त्याच्यामध्ये आपले तिकीट आहे. आणि आता dadar वरून निघाले. तर चला, असा सुंदर असा प्रवास सुरुवात करूया. चला तर डायरेक्ट चिपळूणलाच.
तुतारीचा प्रवास करून शेवटी आम्ही चिपळूणात पोचलोय. आणि हे दोन चाकरमाने चांगला प्रवास झाला. ॲक्च्युली रिझर्वेशन होतं म्हणून चांगला प्रवास झाला, नाहीतर उभ्याने जायला लागला असतं. आणि हे गुहागर नाक्यात आलो आहे आता चिपळूणात. तिथून समोरच्या घरी आता हे सर्व सामान आलेलं आहे. तर आता टेम्पो येईल तेव्हा टाकायचं आहे. तिथून मग धामापुरात जायचं आहे. तर चला आता बघूया. वरती लय मस्त केळीची झाडं बिडं आहेत, दाखवतो तुम्हाला. आणि चेक केलाय कोणतरी.
कोण करणार पप्पा सांगतात तुला मी करणार.
साकोर ना, साकोरनं जायचं आहे आपल्याला असं. हा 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 पाणी लय येतं याला, आता नाही आहे तेवढं.
आम्ही आलो की पाऊस नाही पडत इकडं.
का तो
काय माहिती आमच्या दोघांच्या पाठी काय आहे ते. हो हो कोकणात आम्ही आलो नाही पाहिजे मग.
मी पनवत आहे वाटतं,
<laughs> आम्ही जेवढ्या पण ट्रिप केल्या सुक्या सुक्या.
पण पनवत आहे वाटतं मी.
बहुतेक दोन वेळा तसा झाला. तिसऱ्या ट्रिपला मला वाटतं लय पाऊस आहे.
सर्व साफसफाई केला नाही आहे चांगली चकाचक, कारण आपल्याला हे न्यायचं आहे ना ते कबाडं बिबाडं
इथून नाही जाता येणार, पुला मुलं लफडा असाच जायला लागणार.
बायपासने.
हम्म.
किती वर्षे समोर इथं आहे हे राहायला तुम्ही लोक?
तो मी दुसरीला होतो तेव्हापासून, दुसरीला होतो मी, म्हणजे दोन हजार दोन पासून असेल.
तुम्ही तिसरीपासून? हां,
दोन दोन तीन झाला तीन.
आता हे पडायला आलेत पण है ना.
हम्म. तो तर कधी पण पडल,
पहिले चांगले होते जरा, थोडी कंडिशनमध्ये वाटत होते, आता सर्व पडाय.
तो कधी तो कधी पण पडल. त्याला वरून कापड नाही टाके. ती लोक काय करतात पाठची आतून कापड टाकतात.
हम्म, खाल आतून. हां, तो उलटा आहे.
सगळे मासे सगळे मासे भिजले.
हे बघ हल्दीचे हे किती झालंय बघा ना,
बापरे, अरे देवा, काय
मस्त. अरे रे अरे तुमचा कुत्रा बघ भोगतोय. ए बाबा पाहुणा नाही कोण, पाहुणा नाही. ए पेरू पण लागले, पेरू पण लागले. आता केल पसावलं, एकटीच न्यायचे ना.
त्याने केले लॉकडाऊनमध्ये लावल्या होत्या, हे डाकऱ्याने लावल्या जातात. आणि लिंबूच्या झाडाला लहान असतानाच लिंबू आणलेले, बहुतेक विकत आणलेले रोप वाटतंय, कारण लिंबू आताच लागले. अरे लिंबू लागले कसे काय? रो रोप विकत आणलेलं आहे काय हे?
कुठला लिंबू? बहुतेक असं वाटतं
काय आहे?
लिंबू नाही, अलगच आहे.
काय मग
लिंबूच वाटतोय मला.
हे काय
काय आवडी
पोपनीस
पेरू.
हाय काहीतरी आहे. हे लिंबू नाही?
लिंबूच आहे ते, पण त्याच्या आधी लागल्या होत्या लावायच्या आधी.
हम्म कुठून आणलं ते रोप?
ती ऑनलाईन मागवलं मी भाऊजीने,
आयला ते ऑनलाईन म्हणजे ते याच्यासारखं आहे मग. नवीन बिल्डिंगला जुन्या बिल्डिंगला कलर मारल्यावर चिकना दिसत असा.
ऑनलाईन मागवलेले.
अरे पाहुणे नाही आहेत ना ते भोगतील. हा तयारच आहे.
याला गोटडी पण कुठं आली, काढायला पाहिजे होती.
ती कोण आहे थट्टी? आणि हा
चालू
कालू.
चालू कुठं आहे पण तो?
म्हणता कालू नाही आहे, तो जांभला आहे.
बा बालू आहे.
सेफ्टीमुळे दिलाय ना.
तर चला मित्रांनो, आता आजच्या पुरतं एवढाच आहे.
आज आपलं राहिलं.
पुढच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवू, कारण हा माझ्यासाठी खूप आवडीचा विषय म्हणजे इथं मी एक वर्ष राहिलेलो आहे ना लॉकडाऊनमध्ये, त्याच्यामुळं मुचरीतून केली आणली होती.
हम्म.
केलीचं एक लावायला र मोनगा
कशाला आपण
आणि फणस ते उपटायचे आहेत. फणस पण मला वाटतं हातून काढायचे आहेत. चार रोपं आहेत, जगली पाहिजेत पण अडचणीत आहेत, अडचणीत आहेत इथे. बघू, हा एक फणस वर लयच वर गेला आहे. आणि हे सर्व जास्वंदे. चला, पोळी हातातच राहिले.
त्याच्यात आवडी सामान काढलेलं आहे ना आपला,
हे नारळ पण विकत आणलेले आहे नाही ना?
आपण लावलेले आहे.
त्याच्यातला सामान काढलेलं आहे ना.
ठीक आहे, तर मित्रांनो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
नाही.
असंच सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मग अशी तुम्हाला झाडं बघायला नाही भेटणार सबस्क्राईब नाही केलं तर. तर चला.
असंच भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि बाय बाय. एकच रोप राहिलं आहे वाटतं वांग्याचं, ते पण कीड लागले. तुळशी भरपूर आहेत घरी.
त्याला गावले ते दिला आहे गुंडून लगेच.
चलो बडे.
म्हणजे तिच्याकडे दिला आहे.
हा चूल पेटलेले आहे चांगले. चला पुढच्या ब्लॉगमध्ये बघा नक्कीच.